अण्णा तसा गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेला कार्यकर्ता, परंतु 12वीपर्यंत शिक्षण घेतलेला अण्णा नंतर ITI केलं, बांधकाम व्यावसायिक. खरं तो मोहोळ तालुक्यातलं, सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातलं त्याचं मूळ गाव, परंतु काम करत असताना अनेक छोटे मोठे कार्यकर्ते, त्यांची जात बघितली नाही, धर्म बघितला नाही, पंथ बघितला नाही. तो खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांच्या मध्ये शिरून काम करतोय का? आणि अक्षरशः पानाची टपरी चालवणारा एकेकाळचा अण्णा बनसोडे बघता बघता नगरसेवक झाला, त्याच्यानंतर स्टँडिंग कमिटीचा चेअरमन झाला, 3 वेळा विधानसभेचा सदस्य झाला, आता त्या ठिकाणी विधानसभेमध्ये उपाध्यक्ष म्हणून ते तालिकेत त्या खुर्चीवर बसणार आहेत. त्यांच्या हातात पण बऱ्याच काही गोष्टी असतात. आश्वासन समिती आणि वेगवेगळ्या कमिटीचे प्रमुख हे देखील उपाध्यक्ष असतात. अण्णाला वेळ द्यावा लागेल. मी मगाशीच आलो त्यावेळेस माझं थोडंसं आमच्या सहकाऱ्यांशी बोलणं सुनील मगरेंशी झालं. त्यावेळेस मी सांगितलं की अण्णाला पिंपरी आणि इकडचा सगळा परिसर बघत बघत राज्यामध्ये देखील फिरावं लागेल, तिथंही वेळ द्यावा लागेल.
महाराष्ट्रवादी रे.